नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या 15 सप्टेंबर पासून काही बदल पाहायला मिळणार आहेत. 15 सप्टेंबर पर्यंत स्टार प्रवाहावरील काही मालिका बंद होणार आहेत, काही मालिकांच्या वेळेत बदल होणार आहे, तर काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तर चला याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेऊया. स्टार प्रवाहावर 12 सप्टेंबरला थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद होणार आहे. या मालिकेचा शेवटचा भाग 12 सप्टेंबरला प्रसारित केला जाणार आहे. त्यानंतर स्टार प्रवाहावरील आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका देखील बंद होणार आहे. या मालिकेचा शेवटचा भाग 13 सप्टेंबरला प्रसारित केला जाणार आहे. तर आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका बंद करून या मालिकेच्या वेळेत म्हणजेच दुपारी 2:30 वाजता शुभविवाह ही मालिका दाखवली जाणार आहे. त्यानंतर 15 सप्टेंबर पासून दुपारी 2 वाजता लपंडाव ही मालिका दाखवली जाणार आहे आणि रात्री 9 वाजता नशीबवान ही मालिका दाखवली जाणार आहे. त्यामुळे येत्या 15 सप्टेंबर पासून स्टार प्रवाहावर अनेक बदल आपल्याला पाहायला मिळणार आहेत.